नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. आपण आपल्या पूर्वजांकडून ऐकलेच आहे की सायंकाळच्या वेळी आपल्या घरातून ह्या वस्तू कोणाला देऊ नये किंवा आपल्या घरात संध्याकाळच्या वेळी ह्या वस्तू आणू नये. खास करून महिलांनी ह्या गोष्टीचे लक्ष ठेवले पाहिजे. तर चला, व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण एक कहाणी ऐकणार आहोत की कोणत्या अशा 5 वस्तू आहेत की ज्या आपण कधीच कोणाला देऊ नये आणि जर आपण आपल्या ह्या वस्तू कोणाला दिल्या तर माता लक्ष्मी कायमची आपल्यावर नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाते. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, अर्धवट ज्ञान काहीच कामाचे नसते. म्हणून चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. खूप प्राचीन काळातील गोष्ट आहे. एक अतिशय सुंदर अशी नगरी होती. त्याच नगरीत एक पद्मा नावाची स्त्री आपल्या परिवारासोबत तिथे राहत होती. तिच्या परिवारात पती आणि सासू सासरे होते. पद्मा एक पतिव्रता स्त्री होती. ती धार्मिक वृत्तीची आणि घरकामात कुशल होती. ती सर्वांना नेहमी मदतरूप होती आणि स्वभावाने अतिशय दयाळूसुद्धा होती. पद्माच्या पतीची धान्याची दुकान होती. ते बाजारात लोकांच्या गरजेच्या वस्तू विकायचे. पद्मा आपल्या पतीला खूप जास्त प्रेम करायची. ती आपल्या पतीला परमेश्वर समजून त्यांची सेवा करायची. सकाळी पतीच्या आधी उठून रांगोळी काढून अंगण सजवायची. त्यानंतर ती आपल्या घराची स्वच्छता करायची. नंतर आंघोळ वगैरे आटपून तुळशीला पाणी द्यायची, देवांची पूजा करायची. ह्या पद्धतीने ती रोज आपले नित्यकर्म करायची. तिने कधी कोणाचा अपमान केला नाही. ती सगळ्यांसोबत अगदी नम्रपणे बोलायची. सगळे तिला बघून असेच म्हणायचे, ही तर सर्व गुणसंपन्न लक्ष्मी स्वरूप स्त्री आहे. ही आपल्या परिवाराची किती काळजी घेते. त्याशिवाय पद्मा कधीच दानधर्म करताना मागे सरकत नसे. दारावर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला दान दिल्याशिवाय ती परत पाठवत नसे. तिच्या दारावरून कधीच कोणी रिकाम्या हाती जात नव्हते. तिच्या घरी येणारा प्रत्येक व्यक्ती तिला भरभरून आशीर्वाद देऊन जायचा. एवढेच नाही तर पद्मा आपल्या शेजाऱ्यांची सुद्धा वेळोवेळी मदत करायची. तिच्या आजूबाजूला असणाऱ्या गरिबांना भोजन देणे, शेजाऱ्यांना ज्या वस्तूंची गरज पडली त्या वस्तू विचार केल्याशिवाय त्यांना देणे, शेजाऱ्यांना ज्या वस्तूची गरज पडायची ती त्या वस्तू विचार केल्याशिवाय त्यांना द्यायची. त्यामुळे पद्माचे शेजारी तिला अतिशय मानसन्मान द्यायचे. ते म्हणायचे, साक्षात अन्नपूर्णाने पद्माच्या स्वरूपात जन्म घेतला आहे. प्रत्येक व्यक्ती तिच्या बाबतीत चांगलेच बोलत असे, पण लोकांचे बोलणे ऐकूनसुद्धा पद्मा कधी घमंड करत नव्हती. एके दिवशी पद्माची शेजारीण तिच्या घरी आली. पद्माने तिचे स्वागत केले आणि मोठ्या प्रेमाने तिला विचारले, आज माझ्या घरी कसे येणे केले? माझ्याकडून तुला काही मदत हवी आहे का?
आणि हवी असेल तर ती मला निसंकोचपणे तू सांग, मी अवश्य तुझी मदत करेन. शेजारीन म्हणाली, हे पद्मा, आज माझ्या घरी खूप सारे पाहुणे आले आहेत, त्यासाठी मी तुझ्याकडे पोळपाट लाटणे आणि तवा मागण्यासाठी आली आहे. तू थोड्या वेळासाठी पोळपाट लाटणे आणि तवा देशील का? तुझी चांगली कृपा होईल. काम झाले की लगेच परत देते. पद्मा म्हणाली, यात काय मोठी गोष्ट आहे, आता मला पोळपाट लाटण्याची तशी काही गरज नाही, म्हणून तू माझे पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन जाऊ शकते. मी आता आणून देते. शेजारीने मागितलेल्या वस्तू पद्माने दिल्या. शेजारीन धन्यवाद म्हणून तेथून निघून जाते. काही वेळानंतर परत एक स्त्री पद्माच्या घरी येते. पद्मा तिचे प्रेमाने स्वागत करते आणि ती स्त्री म्हणते की पद्मा, मला जरा वेळ तुझा झाडू देते का? मी घर स्वच्छ करून झाडू तुला लगेच परत आणून देते. पद्मा म्हणते, हो का नाही, तू झाडू घेऊन जा. आणि पद्माने तिला आपल्या घरातील झाडू दिला. ती स्त्री झाडू घेऊन निघून जाते. त्यानंतर परत एक स्त्री तिच्या घरी येते. पद्मा तिचे पण मोठ्या प्रेमाने स्वागत करते. पद्मा तिला पण विचारते की आज माझ्या घरी कोणत्या कारणाने येणं केलं? तुला माझी मदत हवी असेल तर सांग, मी तुझी मदत अवश्य करेन. तेव्हाच ती स्त्री म्हणते की पद्मा, तू फार दयाळू आहे. मी तुझ्या बाबतीत ऐकले आहे, तू सगळ्यांची मदत करत असते. पद्मा म्हणते, तू संकोच करू नको, तुला काय हवे आहे ते सांग मला, माझ्याने शक्य होईल तर मी अवश्य तुझी मदत करेल. तेव्हा ती स्त्री म्हणते की आज माझ्या मुलीला बघायला मुलाकडचे येणार आहेत. मी चिंतेत आहे, तिच्याजवळ एकही दागिना नाही आणि चांगले कपडे नाहीत, म्हणून कृपा करून तुम्ही मला थोडे कपडे आणि दागिने थोड्या वेळासाठी द्याल का? पद्मा म्हणाली, तुमची मुलगी माझ्या बहिणीसारखी आहे, मी तिची मदत अवश्य करेल. मी आत्ता माझे दागिने आणि साडी आणून देते. ते कपडे आणि दागिने घालून तुमची मुलगी अगदी राजकुमारी दिसेल. पद्मा लगेच तिला साडी आणि दागिने देते. ती स्त्री आनंदी होते आणि वस्तू घेऊन घरी निघून जाते. आता संध्याकाळ होते तेव्हा एक स्त्री तिची शेजारीन पद्माच्या घरी येते. पद्मा त्या स्त्रीचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते आणि विचारते, आज माझ्याकडे काय काम काढले? तेव्हा ती स्त्री म्हणते, पद्मा, तू फार दयाळू आहेस आणि सगळ्यांची मदत करतेस, म्हणून मी तुझ्याकडे आली आहे. माझा मुलगा उपाशी आहे, त्याला पाजण्यासाठी माझ्याकडे दूध नाही, म्हणून मी तुझ्याजवळ दूध मागायला आली आहे.
जर थोडे दूध मिळाले असते तर मोठी कृपा झाली असती. पद्मा लगेच तिला दुधाचा ग्लास भरून आणून देते आणि ती स्त्री आनंदाने दूध घेऊन घरी जाते. अशा प्रकारे पद्मा आपल्या घरी येणाऱ्या प्रत्येकाची मदत करत असते आणि आनंदी मनाने घरातील कामे करायला लागते. सायंकाळ होताच तिचे पती घरी येतात. पद्मा नवऱ्याला पाणी देते आणि त्याची सेवा करते. मात्र दुसऱ्या दिवशी त्यांना एक वाईट बातमी ऐकायला येते. एक व्यक्ती पळत पळत पद्माच्या घरी येतो आणि पद्माच्या पतीला सांगतो की काल रात्री कोणीतरी तुमच्या दुकानात चोरी केली आहे. दुकानातील सर्व माल गायब आहे. पद्माचा पती अतिशय घाबरतो. तो घाईघाईत दुकानाकडे जातो. बघतो तर त्याचे संपूर्ण दुकान लुटले होते. त्याच्या दुकानात ठेवलेले पैसे सर्व काही चोरीला गेले होते. तो दुःखी आणि नाराज होऊन घरी येतो आणि पद्माला सर्व हकीकत सांगतो. ते ऐकून पद्मा अतिशय दुःखी होते. ती म्हणते, तुम्ही चिंता करू नका, आपल्या घरात खूप सारे धन ठेवले आहे. पण जेव्हा पद्मा आपल्या घरातील तिजोरी उघडून बघते तेव्हा ती तिजोरी पूर्ण रिकामी दिसते. त्यातील सर्व धन चोरी झाले होते. हे बघून पद्मा चकित होते. तिच्या लक्षात येत नव्हते की हे कसे झाले. पद्माचा पती तिला रागवतो आणि तिला विचारतो, पद्मा, खरे खरे सांग, आपल्या घरात ठेवलेला एवढा पैसा कुठे गेला? पद्मा म्हणते, आहो, मी घरीच होते आणि सर्व धन पैसा तिजोरीतच होता. माहीत नाही कसे चोरी झाले. कृपा करून तुम्ही शांत व्हा, आपण काहीतरी मार्ग नक्की काढू. पद्माचा पती म्हणतो, तू परक्या लोकांना घरी बोलावून खाऊ घालत असते, अनोळखी लोकांना घरी बोलवतेस, त्याचेच हे फळ आहे. त्याच्यातील कोणीतरी ही चोरी केली असेल. रागाच्या भरात तिचा पती तिला वेडेवाकडे बोलू लागतो. सासूसुद्धा तिलाच बोलते की तूच या शेजाऱ्यांना घरातील वस्तू देत असते, विचार न करता कोणतीही मदत करतेस, त्यांच्यामधून कोणीतरी पैसे चोरले असतील. घरातील सगळेच पद्माला बोलू लागतात. पद्मा पतीला सांगते, मी माझे काही दागिने शेजारणीला दिले आहेत, मी तिच्याकडून दागिने घेऊन येते. ती शेजारणीकडे जाते आणि बघते तर तिथे कोणीच नव्हते. ती पण पद्माचे दागिने घेऊन पळून जाते. पद्मा नाराज होऊन घरी परत येते. पतीला सर्व सांगते. पद्माचे बोलणे ऐकून तिच्या पतीला अधिकच राग येतो. परत तो तिला काहीही बोलू लागतो. पद्माचा पती म्हणतो, हे पद्मा, तू अतिशय मूर्ख आहेस. तुझ्याचमुळे आपले सारे धन वैभव गेले आहे. तुझ्या या दान देण्याच्या सवयीमुळे आपल्यावर ही वेळ आली आहे.
आता तू घरात नाही राहू शकत, तू आत्ताच हे घर सोडून जा. पद्मा त्याला विनंती करते, तुमच्याशिवाय माझे कोणीच नाही, तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ? तेव्हा पद्माचा पती म्हणतो, तू कुठेही जा, पण येथे आता नाही राहू शकत. तुझ्यामुळे मी बर्बाद झालो आहे. तू येथे राहिली तर उरले सुरले सगळे नष्ट होईल. ती हात जोडून विनंती करते, पण तिचा पती ऐकत नाही आणि तिला धक्के मारून घरातून काढून देतो. पद्मा अतिशय दुःखी होऊन घर सोडून निघून जाते. चालता चालता पद्मा लक्ष्मी मातेच्या मंदिरात जाते. ती माता लक्ष्मीला प्रार्थना करते आणि म्हणते की हे माता लक्ष्मी, मी असे कोणते पाप केले आहे की ज्यामुळे माझी अशी दशा झाली आहे? मी तर नित्य तुमची सेवा करते, कृपा करून मला माझा अपराध सांगा. पद्मा तेथेच बसून विचार करते, माझे पती जर माझा स्वीकार नाही करणार मग मी जिवंत राहून काय करू? जर का माझ्यामुळे माझ्या पतीची ही दशा झाली आहे मग मला जगण्याचा काय अधिकार? आता पद्मा जीव देण्यासाठी नदीकडे जाते. नदीजवळ जाऊन ती परत एकदा लक्ष्मी मातेला प्रार्थना करते की माझ्याकडून तुझ्या सेवेत काही कमी राहिली असेल तर मला माफ कर. मी आता नदीत उडी मारून माझा जीव देत आहे. एवढे बोलून पद्मा नदीत उडी मारणारच होती, तेवढ्यात साक्षात माता लक्ष्मी तेथे प्रकट होते. माता लक्ष्मी आता लक्ष्मी माता पद्माला सांगते, थांब मुली, तू हे काय करत आहेस? ती माता लक्ष्मीला बघून अतिशय प्रसन्न होते. ती म्हणते, हे मा लक्ष्मी, मला माफ कर, मी मोठे पाप करायला चालले होते. तेव्हा लक्ष्मी माता म्हणते, मनुष्याने कधीही आपले प्राण घेऊ नये, हे महापाप आहे. देवाने एवढे सुंदर शरीर दिले आहे, ते नष्ट करू नये. पद्मा म्हणते, माझा नाईलाज आहे, माझ्या पतीने माझा त्याग केला आणि एक स्त्री कधीच आपल्या पतीला सोडून राहू शकत नाही, म्हणून मी प्राणत्याग करत होती. माता लक्ष्मी म्हणते, मला सर्व माहीत आहे, तुझ्या पतीने तुझा त्याग का केला आहे ते पण मला माहीत आहे. हे सर्व तुझ्याच चुकीमुळे झाले आहे. तू न कळत अशा वस्तूंचे दान केले की मला तुझे घर सोडून जावे लागले. जी स्त्री आपल्या घरातून ह्या वस्तूंचे दान करते त्या घरात मी निवास करत नाही, मी त्या वस्तूंसोबतच ते घर सोडून जाते. पद्मा विचारते, हे माते, त्या अशा कोणत्या वस्तू आहेत, कृपा करून मला सांगा. लक्ष्मी माता म्हणते, हे मुली, तू लक्ष देऊन ऐक, मी त्या गोष्टींविषयी सांगते.
ज्या कोणत्याही स्त्रीने दुसऱ्याला देऊ नये. हे मुली, पहिली गोष्ट आहे पोळपाट लाटणे आणि तवा. या वस्तू कधीच दुसऱ्याला देऊ नये. स्वयंपाकघरात सर्वात जास्त महत्त्व ह्याच वस्तूंचे असते. ह्याच वस्तूत विष्णू भगवानांसाठी प्रसाद तयार केला जातो आणि तव्यावर बनवलेली पहिली पोळी गाईला दिली जाते. म्हणून या वस्तूंना नेहमी शुद्ध आणि स्वच्छ ठेवले पाहिजे. दुसऱ्यांना दिल्यावर ह्या अपवित्र होऊ शकतात. पद्मा, तुझ्या घरातले पोळपाट लाटणे आणि तवा देऊन सगळ्यात मोठी चूक तू केली आहेस. आणि दुसरी वस्तू म्हणजे बघ पद्मा, तू तर आपल्या शेजारणीला घरातला झाडूच दिलास. ज्या वस्तूत मी निवास करते, जी वस्तू मला अतिशय प्रिय आहे, तीच वस्तू तू दुसऱ्याला दिली. मग मी तुझ्या घरात कशी राहणार? झाडूने घराची स्वच्छता केली जाते. ज्या ठिकाणी स्वच्छता राहते तेथेच मी राहते. झाडूला नेहमी लपवून ठेवले पाहिजे. बाहेरच्या व्यक्तींची दृष्टी पडू देऊ नये. झाडू अतिशय पवित्र वस्तू आहे, त्याला पाय लागू देऊ नये. माता लक्ष्मी म्हणते, हे पद्मा, आता तू तिसऱ्या वस्तूविषयी ऐक. ती म्हणजे आपले आभूषण. आपले दागिने कधीच दुसऱ्या स्त्रीला देऊ नये. मी सदैव दागिन्यात निवास करते. स्त्रियांच्या 16 शिंगारात दागिन्यांना अतिशय महत्त्व दिले जाते. जी स्त्री आपले दागिने दुसऱ्या स्त्रीला देते तिच्या जीवनात दुर्भाग्य येते. पद्मा, आता मी तुला चौथ्या वस्तूविषयी सांगते. कुठल्याही व्यक्तीला संध्याकाळी सफेद वस्तूचे दान करू नये. पण तू तर संध्याकाळी दुधाचे दान केले. संध्याकाळी सफेद वस्तू दान केल्याने मनुष्याच्या जीवनात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, हे पद्मा, मी तुला ज्या वस्तू सांगितल्या आहेत त्यांचे कधी दान करू नये किंवा कोणाला उधार देऊ नये. पद्मा म्हणाली, माझ्याकडून मोठी चूक झाली आहे. ह्या गोष्टी मला माहीत नव्हत्या. कृपा करून मला क्षमा करा आणि यावरचा उपाय सांगा. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे पद्मा, तू आधीच प्रायश्चित्त केले आहेस. आता तू तुझ्या घरी जा. मी तुला तुझे सर्व वैभव परत देते. एवढे सांगून माता लक्ष्मी अंतर्ध्यान पावतात आणि पद्मा माता लक्ष्मीला प्रणाम करून घराकडे परत येते. तेव्हा तिचे पती तिला शोधत तिच्याकडे येताना तिला दिसतात. तो पद्माची माफी मागतो. हे पद्मा, मला माफ कर. मी तुला वाईट बोललो, घरातून काढले, पण तू साक्षात लक्ष्मी स्वरूप आहेस. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपले सगळे वैभव परत मिळाले. ज्या लोकांनी आपले धन लुटले होते त्यांनी आपले धन परत केले आहे आणि तुझे नाव घेऊन क्षमा मागितली आहे.
हे ऐकून पद्मा खूप खुश होते आणि पतीसोबत घराकडे जाते. माता लक्ष्मीच्या कृपेने पद्माच्या घरात परत सुखसमृद्धी येते. त्यानंतर पद्माने आपल्या घरातील ह्या चार वस्तू कधीच कोणाला नाही दिल्या. मित्रांनो, जर का आजचा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कॉमेंटमध्ये जय मा लक्ष्मी अवश्य लिहा.